संध्याकाळी. आणि ऐका ना मालक, अहो पण ती पोरगी कोण आहे ना अजून?
हं? गेली येईल ना ती मैत्रिणी जाईल ना.
हा का?
हा.
कोणत्या मैत्रिणीकडे गेली? तुम्हाला विचारून गेली का?
जात्या वेळेस म्हणले ना ते का आपल्याला मैत्रिणी चालले म्हणून.
बाई मला तर टेन्शन झालं बाई, माझ्या लेकरू मला दिसेना मालक तर.
येईल येईल, नको काळजी करू आहोत. बरं मी काय म्हणतोय, हा तू हे भजे खाऊन घे तू.
अहो खा ना तुम्ही मालक, गरम गरम.
आपण काय आता पो- एवढं कुठं भजे करीत असताय का?
अहो उरलेला निवद आहे त्याला दाखवते ना माझ्या नवऱ्याला.
हा त्याला दे, त्याला दे त्यांचे काय.
ऐका नाही, उरलेला निवद त्यालाच देते.
<laughs> हो.
आहे का नाही? जे आपण काही घालीन ना मी गरम गरम तुमच्यासाठी, उरला का त्याला फेकून देईन मग बस का?
बरे बाय, त्याला त्याच्या शिलेला पळा ठेवू नको. मी त्याला आहे ना आता तिकडे पाठवले कुठं चारा काढायला गेला त्याला.
काय आला? हा हा हा, चारा काढायला.
हा तो आता येईलच, त्याला भूक लागली सर.
हा बरं बरं.
त्याला टपक्यांची खाऊ घाल आणि काढून दे त्याला.
हम्म. हा हा हा, ठीक आहे ठीक आहे, बरं.
हा म्हणजे आपण दोघं मोकळं. हा चालेल, येऊ का मग मी बाहेर बसतो.
हा हा बसा. आला का काय पा मालक. धराय भजे तुम्ही विसरले तिथं. बाई निकू का म्हणून ना, तिला फोनच करते बाई मी. अजून ये ना बाई मालक निकू माई.
अगं येईल.